श्री स्वामी समर्थ मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थांची कथा ऐकणार आहोत. या कथेमध्ये श्री स्वामी समर्थ महाराज कसे अंतर्ज्ञानी आहेत आणि स्वामी समर्थांना सगळे कसे कळते हे आपण बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ महाराजांकडे अनेक लोक येत होते. काही स्वामींच्या लीला बघायला येत होते तर काही स्वामींचे चमत्कार बघायला येत होते. काहींना स्वामींवर खूप श्रद्धा होती तर काही स्वामी कसे दिसतात, कसे राहतात हे बघायला येत होते. पण आपले स्वामी महाराजही तसेच होते. जो कोणी त्यांना भेटायला यायचा ते त्यांच्याशी त्यांच्याच भाषेत बोलायचे. मग ते कोणत्याही भाषेचा का असेना. स्वामींना एवढ्या भाषा कशा येतात हेच त्यांच्या भक्तांना महा आश्चर्य वाटे. एकदा श्री स्वामी समर्थांच्या दर्शनाला ब्रह्मचारी नावाचे भक्त आले होते. त्यांच्याबरोबर काही कोकणी मंडळीसुद्धा दर्शनाला आले होते. श्री स्वामींचे दर्शन घेऊन ब्रह्मचारी ब्रह्मचारी बुवांनी स्वयंपाकाची तयारी केली. स्वयंपाक करताना त्यांच्या लक्षात आले की गुळच संपलाय, म्हणून त्यांनी त्यांच्यासोबत एक लखू नावाचा कोकणी मुलगा होता, त्या मुलाला गूळ आणायला पाठवले. तो मुलगा गूळ आणायला तर गेला, पण रस्त्यामध्ये गूळ आणता आणता तो खायला लागला. त्यावेळी श्री स्वामी समर्थ महाराज चोळप्पांच्या घरी होते. श्री स्वामी समर्थ महाराज आपले अंतर्ज्ञानी आहेत. ते कधीही कुठेही असले तरी त्यांना सर्व कळत असे. त्यांना कळून चुकले की ते लखू गूळ खात आहे. म्हणून स्वामी समर्थांच्या दर्शनाला जेव्हा कोकणी लोक स्वामींजवळ बसले तेव्हा स्वामी अचानक बोलू लागले की लखू गूळ खाता माका देत नाही, असे म्हणून स्वामी रडू लागले आणि लहान मुलासारखे त्यांच्यासमोर करायला लागले. ते ऐकून त्या सर्व लोकांना कळेना की स्वामी असे का करत आहेत. त्यातील एक मनुष्य उठून बाजारात गेला आणि वाटेत त्याला लखू भेटला. तेव्हा तो लखू गूळ खात आहे हे त्या माणसाला कळले आणि स्वामी समर्थांचे म्हणणे काय हे सुद्धा कळले. मनोमन त्याने स्वामी समर्थांना नमस्कार केला आणि त्या लखूवर जोरात ओरडला, मूर्खा, महाराजांसाठी आणलेला गूळ तू का खातोस? महाराज रागवलेत तुझ्यावर. लखू घाबरला आणि त्याने धावत जाऊन महाराजांचे पाय धरले. आपल्या अंतर्ज्ञानी महाराजांनी सर्व क्षणात ओळखले, पण लखूवर न रागवता त्यांच्यावर दया दाखवली, त्यांच्यावर आशीर्वादाचा हात ठेवला आणि आणि ही स्वामींची सर्व लीला बघून सर्व भक्तांना स्वामी कसे अंतर्ज्ञानी आहेत आणि आपल्या भक्तांवर क्षणात रागवतात आणि क्षणात कृपा करतात हे बघून ते धन्य धन्य झाले आणि आपल्या स्वामी समर्थांना त्यांनी आळवणी केली, स्वामी समर्थांना प्रार्थना केली आणि स्वामी समर्थांच्या चरणात ते सदैव राहिले. अशा प्रकारे श्री स्वामी समर्थांची कथा तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.